ठीक आहे, तर आजचं मला वाटतं आपलं पहिलंच लेक्चर आहे आणि महाराष्ट्र भूगोल या ठिकाणी आपण बघतोय. आणि महाराष्ट्राचा भूगोल बघत असताना या ठिकाणी आपण महाराष्ट्र पार्श्वभूमी हा सुरुवातीला टॉपिक या ठिकाणी आपण काय करणार आहोत, बघणार आहोत. तर सुरू करायला आपण काही हरकत नाही. तर सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष द्या आणि समजून घ्या काय टॉपिक कशा पद्धतीने मेन्शन केलेला आहे आणि कोणाला काही अडचण असेल तर मला एंडिंगला तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. तर आजचा टॉपिक आपला महाराष्ट्र पार्श्वभूमी, कारण महाराष्ट्राचा भूगोल म्हटल्यानंतर महाराष्ट्रामध्ये कुठल्या गोष्टी आहे, काय आहे, कशा पद्धतीने दिलेलं आहे किंवा एक्झाम ओरिएंटेड आपल्याला काय काय आणि काय काय मटेरियल महत्त्वाचं आहे आणि आतापर्यंत आपल्याला आयोगाने काय प्रश्न विचारले आहे आणि याच्या पुढे पण काय विचारलं जाऊ शकतं. जरी आपली बॅच कंबाईनची बॅच असली तरी त्या ठिकाणी आपल्याला लेवल आणि पेपर पॅटर्न हे घेऊनच आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, पुढे जायचं आहे. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी एक प्रकारचं जी काही इन्फॉर्मेशन दिली जातील किंवा जे काही एक्सप्लेनेशन केलं जातील ते कशा पद्धतीने आहे किंवा त्यावर आलेले प्रश्न कसे, PYQ कसे विचारले गेले आपल्याला आणि येणाऱ्या एक्झामला सुद्धा आपल्याला प्रश्न कसे विचारले जातील, तर त्यावर आपण या ठिकाणी काय करणार आहोत, फोकस करणार आहोत. तर त्या ठिकाणी तुम्हाला मेन मेन पॉईंट काही वाटले तर तेव्हाच्या तेव्हा तुम्ही त्या ठिकाणी नोट डाऊन करत चला, कारण बोलता बोलता आपण एक्स्ट्रा काही पॉईंट त्या ठिकाणी सांगत असतो, तर त्या ठिकाणी ते तुम्ही हायलाईट करून नोट डाऊन करायचे. तर आपण सुरू करूया आपल्या विषयाला, महाराष्ट्र पार्श्वभूमी. आता बघा, आपला जो महाराष्ट्र होता हा महाराष्ट्र कसं होतं की कधी फॉर्म झाला किंवा कशा पद्धतीने या ठिकाणी फॉर्म झालेला आलं या ठिकाणी. आता कसं होतं की सर्वप्रथम या ठिकाणी काय होतं की आपला भारत स्वतंत्र कधी झाला आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतरच त्या ठिकाणी आपला महाराष्ट्र जो आहे तो महाराष्ट्र कशा पद्धतीने होता. ओके, मग भारताला स्वतंत्र कधी मिळालं आपल्या इथे, काय सांगतील आपल्याला, भारताला स्वतंत्र कधी मिळालेलं? 15 ऑगस्ट 1947, बरोबर आहे. यावर्षी आपण काय झालं, स्वतंत्र झालं. ओके, पण स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या इथे जी कन्सेप्ट होती ती कन्सेप्ट या ठिकाणी काय होती, प्रांत म्हणून होती. तर त्यावेळेस आपल्या इथं राज्य म्हणून ही संकल्पना नव्हती. लक्षात घ्या मित्रांनो, कुठली संकल्पना नव्हती, राज्य म्हणून ही संकल्पना होती. तर आपल्या इथे प्रांत म्हणून ही संकल्पना होती. त्याच्यामुळे काय होतं की ABCD असे आपल्या त्या ठिकाणी काय होते, प्रांत होते. आणि हे प्रांत जे आहे त्या प्रांतामध्ये साधारणतः जर बघितलं तर असे 28 घटक याच्यामध्ये इन्क्लुडिंग होते आणि त्या 28 घटकामध्ये वेगवेगळे छोटे मोठे असे प्रांत भाग जो आहे तो भाग त्या ठिकाणी आपल्या इथं काय केला होता, इन्क्लुडिंग केला होता. ओके, त्याच्यानंतर काय झालं की स्वतंत्र मिळालं, पण स्वतंत्र मिळाल्यानंतर आपला देश चालवायचा कसा असा प्रश्न आपल्या सरकार पुढे झाला. कारण त्या ठिकाणी कसं होतं, 1947 पर्यंत जे राज्य होतं आपल्या भारतावर ते कोणाचं होतं, ब्रिटिशांचं. आणि ब्रिटिशांचं राज्य असल्यामुळे ते आपला देश ते सांभाळायचे, त्याच्यामुळे देश कसा सांभाळायचा हे आपल्याकडे एक प्रश्नचिन्ह होता. मग त्यासाठी देश स्वतंत्र मिळाल्यानंतर सुद्धा देश कसा चालवायचा, तर त्या ठिकाणी आपल्याला पाहिजे होतं रूल्स आणि रेग्युलेशन्स. आणि रूल्स आणि रेग्युलेशन्स म्हणजेच काय, ती भारतासाठी आपल्याला पाहिजे होती काय, कॉन्स्टिट्यूशन्स, म्हणजे ती आपली रूल्स आणि रेग्युलेशन. आणि त्यानंतर आपली इथे राज्यघटना जी आहे ती आपण 26 नोव्हेंबर 1950ला आपण या ठिकाणी जर बघितली तर काय केली होती या ठिकाणी, 26 नोव्हेंबर 1949ला आपण आपली राज्यघटना काय केलेली? स्वीकृत केली, बरोबर आहे. आणि आफ्टर 2 मंथ म्हणजेच 26 जॅन 1950ला आपण आपली राज्यघटना काय केली? अंमलात आणली. सगळ्यांना माहिती आहे. ओके. आणि मग तेव्हापासून आपल्याला सगळे रूल्स आणि रेग्युलेशन या ठिकाणी काय लागू करायचे होते. आणि त्यानंतर मग ते रूल्स आणि रेग्युलेशननुसार म्हणजे पहिले स्वतंत्र मिळालं, स्वतंत्र मिळाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या रूल्स आणि रेग्युलेशन्स पाहिजे होते, ते तयार झाले होते. आणि या रूल्स आणि रेग्युलेशननुसार आपल्या भारतामध्ये सर्वप्रथम 1952ला स्वतंत्र भारताच्या स्वतंत्र निवडणुका या ठिकाणी काय होत्या? झालेल्या होत्या. आणि त्या निवडणुका झाल्यानंतर त्या ठिकाणी आपण हे प्रांत जे होते त्या प्रांताने या ठिकाणी कशामध्ये इन्क्लुडिंग करायचं होतं आपल्याला? तर राज्यामध्ये, म्हणजे कन्वर्ट करायचं होतं कशामध्ये? राज्यामध्ये. मग त्यासाठी आपल्या इथं फाजल अली ॲक्ट झालं होतं 1953ला. 1956ला काय झालं होतं आपल्या इथं? भाषावर प्रांतरचना निर्माण करायचं असं त्या ठिकाणी ठरवलेलं आणि त्यानुसार राज्यांची निर्मिती, त्यासाठी पण सुद्धा आपल्या इथं बरेचसे कमिशन झाले होते. एक दार कमिशन झालेलं होतं, फाजल अली आयोग झाला होता, भाषावर आयोग या ठिकाणी झाला होता. आणि हे सगळे डिसिजन घेऊन त्यानंतर आपल्या इथं 1956ला या ठिकाणी काय झालं तर राज्याची निर्मिती झाली. मग सर्वप्रथम आपल्या इथे जे राज्य निर्माण झालं होतं भाषावर 1956ला, ते आपल्या इथं कुठलं राज्य होतं? 1956ला जे राज्य निर्माण झालं होतं सर्वप्रथम ते कुठलं राज्य होतं? पहिलं राज्य भाषावर निर्माण होणारं भारतातील पहिलं राज्य. प्रश्न एक्झामला विचारलेला आहे, भारतात भाषावर पहिलं राज्य कुठलं निर्माण झालेलं? आंध्र प्रदेश, बरोबर आहे. कुठलं राज्य झालं होतं? आंध्र प्रदेश. आणि त्याच वेळेस मग आपल्या इथं 1956ला काय झालं होतं? तर 1956ला आपल्या इथं 14 राज्य आणि 6 UTs होत्या, म्हणजेच काय होते? केंद्रशासित प्रदेश होते. कधी भारतामध्ये? लक्षात घ्या, कधी भारतामध्ये? 1956ला किती राज्य होते आणि किती केंद्रशासित प्रदेश होते आपल्या इथे? येस, 14 राज्य आणि 6 केंद्रशासित प्रदेश. ओके. मग त्यामध्ये जे आपल्या इथं 14वं जे स्टेट्स होतं ना, ते होतं आपल्या इथं संयुक्त महाराष्ट्र. कुठलं महाराष्ट्र? संयुक्त महाराष्ट्र. आणि संयुक्त महाराष्ट्र म्हणजे या ठिकाणी जर बघितलं तर संयुक्त शब्द लक्षात घ्या, कुठला संयुक्त म्हणजेच काय येणार या ठिकाणी? एकत्र असेल. संयुक्तचा अर्थ काय होतो शब्दशः? एकत्र. आणि एकत्र म्हटल्यानंतर या ठिकाणी 2 राज्य या ठिकाणी काय होते? एकत्र होते. किती राज्य? 2 राज्य. ओके. आणि त्यालाच त्या ठिकाणी बोलतात द्विभाषिक राज्य. कुठले राज्य? द्विभाषिक राज्य. लक्षात येते तुम्हाला? मग द्विभाषिक राज्याची आपल्या इथे निर्मिती कधी झालेली? द्विभाषिक राज्याची आपल्या इथे निर्मिती कधी झालेली? ओके. ही निर्मिती जर बघितलं आपण तर 1 नोव्हेंबर 1956ला आपल्या इथे काय झाली होती? द्विभाषिक राज्याची निर्मिती झाली होती. आणि द्विभाषिक राज्यामध्ये या ठिकाणी 2 राज्य कुठले होते? द्विभाषिक राज्यामध्ये 2 राज्य, गुजरात आणि महाराष्ट्र. Very good. Okay. म्हणजे या पद्धतीने आपल्या इथे 2 राज्य होते, लक्षात घ्या, गुजरात आणि महाराष्ट्र. ओके, इथपर्यंत क्लिअर तुम्हाला? एवढे सगळी इन्फॉर्मेशन जी मी आता सांगितली ती माहिती तुम्हाला कळली? ओके, पुढच्या ठिकाणी बघूया आपण.
संयुक्त महाराष्ट्र. ओके. आता संयुक्त महाराष्ट्र मी तुम्हाला सांगितलं की या ठिकाणी संयुक्त महाराष्ट्रामध्ये आपल्या इथे जर बघितलं तर दोन राज्य आपण या ठिकाणी सांगितले होते. कुठले दोन राज्य होते? एक राज्य होतं कुठलं? महाराष्ट्र. दुसरं राज्य कुठलं होतं? गुजरात. ओके. आता हे राज्य 1956 पासून आपल्या इथे काय करत होते? यांना काय पाहिजे होतं? कारण कसं आहे की तुम्ही भाषावर राज्य या ठिकाणी निर्माण केलेले, बरोबर आहे. काय निर्माण केलं तुम्ही? पहिलं भाषावर राज्य आपल्या इथे निर्माण केलं कुठलं तुम्ही? आंध्र प्रदेश. ओके. मग मला सांगा, महाराष्ट्र लोकांची भाषा कुठल्या ठिकाणी? मराठी. गुजराती लोकांची भाषा कुठल्या ठिकाणी? गुजराती. ओके. मग दोन भाषिक लोक या ठिकाणी एकत्र राहतील का? जर तुम्ही ऑलरेडी भाषावर राज्य निर्माण करून दिलेले तर नक्कीच त्या ठिकाणी दोन भाषिक राज्य या ठिकाणी काय राहणार नाही, एकत्र राहणार नाही. बरोबर आहे. मग या ठिकाणी जर बघितलं आपण तर या ठिकाणी 1956 पासून यांचा संघर्ष सुरू होता आणि तो संघर्ष कशासाठी सुरू होता या ठिकाणी? तर हा संघर्ष सुरू होता मेन म्हणजे की यांना काय पाहिजे होतं? दोघांनाही सेपरेट पाहिजे होतं. कोणाला सेपरेट पाहिजे होतं या ठिकाणी? गुजरात आणि महाराष्ट्राला. ओके. पण त्यामध्ये काय होतं, एक प्रॉब्लेम कुठला होता? तर यांचा या ठिकाणी गुजरातचा जो डोळा होता या ठिकाणी हा कशावर होता? मुंबईवर. यांना काय पाहिजे होतं या ठिकाणी? मुंबई पाहिजे होतं. ओके. आणि जर का आपण या ठिकाणी आज महाराष्ट्रातली मुंबई गुजरातला देऊन टाकली असती तर आपल्या इथे होतं काय आज? मेन तर काय आपल्या महाराष्ट्राची शान, काय आपल्या महाराष्ट्राची शान या ठिकाणी कोण आहे? मुंबई. बरोबर आहे. आणि ही कोणाला पाहिजे होती मुंबई आपल्या इथे? गुजरातला. मग त्या ठिकाणी काय झालं की या ठिकाणी आपल्या इथं श्रीहरी आणे, ओके, श्रीहरी आणे होते, यशवंतराव चव्हाण होते, द्विभाषिक राज्याचे पहिले सीएम. लक्षात घ्या, द्विभाषिक राज्याचे पहिले सीएम आपल्या इथं कोण होते? लक्षात घ्या, यशवंतराव चव्हाण. हे लोक जे आहे हे कोणाचं नेतृत्व करत होते या ठिकाणी? लक्षात घ्या, हे कोणाचं नेतृत्व करत होते या ठिकाणी? महाराष्ट्राचं. कोण? श्रीहरी आणे आणि यशवंतराव चव्हाण. न. र. फाटक आणि मोरारजी देसाई हे कोणाचं नेतृत्व करत होते या ठिकाणी? लक्षात घ्या, कोणाचं नेतृत्व करत होते हे? गुजरातचं. आलं लक्षात? आता या ठिकाणी हे लोक नेतृत्व करत असताना आपापल्या प्रदेशांना या ठिकाणी काय होतं, वेगवेगळा पाहिजे होता. मग या ठिकाणी न. र. फाटक या ठिकाणी बोलले होते की 5000 वर्षात तरी मुंबई ही कोणाला मिळणार नाही, महाराष्ट्राला मिळणार नाही, असं वक्तव्य जे ते कोणी बोललं होतं? न. र. फाटक. मोरारजी देसाई काय बोलले होते की जोपर्यंत चंद्र सूर्य तारे मला दिसत राहणार आहे तोपर्यंत मुंबई ही कदापिही महाराष्ट्राला मिळणार नाही, असे वाक्य यांनी भाकीत केले होते की मुंबई ही कोणाला पाहिजे होती? यांना गुजरातलाच पाहिजे होती, मुंबई ही महाराष्ट्रामध्ये यांना राहू द्यायचं नव्हतं. ओके. मग हा खरा संघर्ष त्या ठिकाणी सुरू होता. मग कसं होतं की बघा लक्षात घ्या, एक मुद्दा या ठिकाणी मी तुम्हाला एक्सप्लेन करते. 1947ला ज्यावेळेस आपला भारत या ठिकाणी काय झाला, स्वतंत्र झाला. ओके. स्वतंत्र झाल्यानंतर त्यावेळेस आपल्या इथं 162 असे काय होते, प्रांत होते. किती प्रांत होते? 162. या 162 प्रांतापैकी 10 प्रांत जे होते हे पाकिस्तानचे होते. कोणाचे होते? पाकिस्तान. बरोबर आहे. आणि त्यातले जे प्रांत होते ते किती? 152. हे जे प्रांत होते त्याच्यामध्ये 10 गेले कुठे? पाकिस्तानमध्ये. हे कोणाचे प्रांत होते आपल्या इथं? इंडियाचे. आलं लक्षात? आता इंडियाच्या प्रांतामधले ना 149 प्रांत हे आपल्या भारतामध्ये काय झाले होते? लक्षात घ्या, काय झाले होते आपल्या भारतात?
विलीन झाले होते. ओके. पण या ठिकाणी तीन असे प्रांत होते की ते तीन प्रांत आपल्या भारतात विलीन झालेले नव्हते. ओके. काय सांगता येईल तुम्हाला, कुठले तीन प्रांत होते की ते स्वातंत्र्याच्या वेळी भारतामध्ये विलीन झालेले नव्हते? कुठले कुठले? एक हैदराबाद, बरोबर आहे, तुम्ही सांगता इथे. दुसरं कुठल्या ठिकाणी? जुनागड, बरोबर. आणि तिसरा जो होता आपल्या इथे जम्मू आणि काश्मीर, बरोबर आहे. आता ही तीन प्रांत आपल्या भारतामध्ये विलीन करून घ्यायचे होते आपल्याला. ओके. मग विलीन करून घ्यायचे होते त्यावेळेचे आपले जर बघितले तर त्या ठिकाणी काय म्हणता येईल आपल्याला, गृहमंत्री जे होते आपल्या इथे ते होते या ठिकाणी सरदार वल्लभभाई पटेल. कोण होते? सरदार वल्लभभाई पटेल. हे कोण होते आपल्या भारताचे त्यावेळेचे गृहमंत्री होते. ओके. यांच्याकडे हे काम त्या ठिकाणी सोपवलेलं होतं. ओके. आणि यांना हे तिन्ही प्रांत जे आहे ते तिन्ही प्रांत आपल्या इथं कशामध्ये विलीन करायचे होते? भारतामध्ये या ठिकाणी विलीन करायचे होते. कुठले कुठले? हैदराबाद, जुनागड आणि जम्मू काश्मीर. मग यांनी काय केलं, यांनी डोकं लावलं. हे जे दोन प्रांत होते, कुठले दोन प्रांत या ठिकाणी? एक कुठला प्रांत या ठिकाणी? हैदराबाद, बरोबर आहे. आणि दुसरा प्रांत या ठिकाणी कुठला? जुनागड. या दोन प्रांतामध्ये त्यांनी या ठिकाणी काय केलं, तर या दोन्ही प्रांतामध्ये त्यांनी काय केलं, लष्करी कारवाई केली. काय केलं या ठिकाणी? लष्करी कारवाई. आता तुम्हाला काय म्हणता येईल की या ठिकाणी त्यांनी लष्करी कारवाई केली, पण या प्रदेशामध्ये, कुठल्या प्रदेशामध्ये? जम्मू आणि काश्मीरमध्ये या ठिकाणी त्यांनी लष्करी कारवाई केलेली नाही. जम्मू आणि काश्मीरमध्ये काय केली नाही त्यांनी? लष्करी कारवाई केलेली नाही. ओके. पण या ठिकाणी लष्करी कारवाई केलेली. असं का वाटतं तुम्हाला की इथे लष्करी कारवाई केली आणि त्या ठिकाणी केलेली नाही आहे? काय सांगते की जुनागड आणि हैदराबाद या ठिकाणी लष्करी कारवाई केली, बट कुठे लष्करी कारवाई केलेली नाही? जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी त्यांनी लष्करी कारवाई केलेली नाहीये. ओके. तर लक्ष द्या, आता जुनागड आणि हैदराबाद या ठिकाणी लष्करी कारवाई करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हे किनारी भागाला लागून होते. कुठल्या भागाला लागून होते? किनारी भागात. कोण कोण? जुनागड आणि हैदराबाद. किनारी भागामध्ये असून सुद्धा या प्रदेशामध्ये काय होतं ना, की या प्रदेशामध्ये जो राजा होता, राजा हा जो होता या ठिकाणी काय होता? मुस्लिम होता. आणि प्रजा जी होती ना या ठिकाणी, या दोन्ही प्रदेशातली प्रजा ही या ठिकाणी काय होती? हिंदू होती. ओके. आणि त्या ठिकाणी सरदार वल्लभभाई पटेल यांना कळून चुकलं की जर का आपण लष्करी कारवाई केली तर प्रजा ही या प्रदेशातली हिंदू आहे, तर ती प्रजा भारतामधून या ठिकाणी पाहिजे त्या प्रमाणात इथून जाणार नाही, पण राजा आपला बोरा बिस्तेरा घेऊन इथून काय होऊ शकतो? पळू शकतो. का त्याला लागलेला काय कोस्टल एरिया, म्हणून या ठिकाणी आपल्या लष्करी कारवाई करून हा भाग त्या ठिकाणी जिंकलेला. त्याच्यानंतर सोबतच या ठिकाणी हैदराबाद हा प्रांत होता. त्या हैदराबाद प्रांतामध्ये ऑपरेशन पोलो सगळ्यांना माहिती असेल. ओके. ते त्या ठिकाणी काय केलं होतं त्यांनी, राबवले होतं आणि त्यानुसार तो प्रांत सुद्धा आपल्यामध्ये काय झाला होता, विलीन झाला होता. ओके. आता कसं होतं की जम्मू काश्मीर हा भारताचा खूप सेन्सिटिव्ह पॉईंट, आणि आजही जर बघितलं तर जम्मू काश्मीर हे आपलं काळीज आहे. आपण त्यांना पाकिस्तानला देऊ शकत नाही, चायनाला देऊ शकत. त्यांनी किती उड्या मारल्या तरी आपण त्यांना हा प्रदेश देऊ शकत नाही, लक्षात घ्या. मग या ठिकाणी काय झालं की इथे आपण लष्करी कारवाई करण्याचं न करण्याचं महत्त्वाचं कारण काय होतं की आपण या ठिकाणी वेट करत होतो की कोण या ठिकाणी लष्करी कारवाई करते. आणि तेच झालं की पाकिस्तानला राहवलं नाही आणि त्यांनी या ठिकाणी काय केलं, लगेच या ठिकाणी लष्करी कारवाई केली ऑक्टोबरमध्ये. I think मला वाटतं 26 ऑक्टोबर 1947ला यांनी त्या ठिकाणी काय केली, लष्करी कारवाई केली. कोणी? पाकिस्तानी. लष्करी कारवाई केल्या केल्या तसंच या ठिकाणी जम्मू काश्मीरचा जो राजा होता, राजा कोण होता या ठिकाणी? इथला राजा जर बघितलं तर हरिसिंग राजा होता आणि राजा काय होता, हा हिंदू होता आणि प्रजा इथली काय होती, मुस्लिम होती. आणि आजही जर बघितलं आपण तर आजही काश्मीरमध्ये मुस्लिमांची संख्या ही काय जास्त आहे. ओके, मग राजा जो हरिसिंग राजा आहे तो आपल्या इथं त्यावेळेचे असणारे आपले PM यांच्याकडे आले आणि यांच्याकडे आल्यानंतर त्यांनी सांगितलं, त्या ठिकाणी बोलले की मी भारतामध्ये विलीन व्हायला तयार आहोत, पण माझ्या काय काही अटी आहे, त्या अटी जर तुम्हाला मान्य असेल तर मी भारतामध्ये काय होतो, विलीन होतो. आणि त्यानुसार मग जम्मू काश्मीर आपल्या इथं काय झालं, त्या ठिकाणी विलीन झाला. ओके, आता हेच धोरण या ठिकाणी सांगण्याचं तात्पर्य काय, या गोष्टी लक्षात घ्या की तेच धोरण आपल्या इथं कोणी राबवलं, मोरारजी देसाईनं. आणि मोरारजी देसाईने या ठिकाणी काय केलं की मुंबईवर लष्कर पाठवलं. काय पाठवले? मुंबईवर लष्कर पाठवले. मग त्यांना असं वाटलं की मुंबईवर लष्कर पाठवले आणि जर का मुंबई आपल्या लष्कराने जिंकली तर ही कोणाच्या ताब्यात येणार, गुजरातच्या ताब्यामध्ये येणार. पण आपले जे महाराष्ट्रीयन या ठिकाणी सैनिक होते, लक्षात घ्या, ती सैनिकांनी या ठिकाणी जर बघितलं त्यांना संघर्ष केला आणि संघर्ष लढ्यामध्ये त्यावेळेस 106 सैनिक हे मृत्युमुखी पडले. किती सैनिक? 106 सैनिक मृत्युमुखी पडले आणि त्याच्यानंतर एक सैनिक मृत्युमुखी पडला होता. असा टोटल आकडा जर बघितलं तर 107 सैनिकांचा या ठिकाणी मृत्यू झाला होता आणि तेच त्या ठिकाणी हुतात्मा म्हणून त्यांना आपण डिक्लेअर करतो. आणि अशा 107 लोकांचं आजही हुतात्मासारखं आपल्याला मुंबई या ठिकाणी दिसतं. आणि त्यावेळेस मोरारजी देसाई यांना कळून चुकलं की आता आपण कितीही मुंबईच्या मागे लागलो तरी मुंबई ही कोणाला मिळणार नाही, गुजरातला मिळणार नाही, ती कुठे राहणार, महाराष्ट्रातच राहणार. आणि त्यानंतर मग आपल्या इथे सेंटर गव्हर्नमेंट जे होतं ते सेंटर गव्हर्नमेंटने या ठिकाणी डिसिजन घेतला आणि डिसिजन घेऊन त्या ठिकाणी सांगितलं, शिमला परिषद झाली आपल्या इथं, अकोला परिषद झाली आणि या सगळ्या परिषदा झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की मुंबई ही कुठे राहणार, आता महाराष्ट्रातच राहणार असं डिक्लेअर केलं. आणि त्यावेळेस मुंबई ही कुठे राहिली, आपल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी राहिली. आणि त्यानंतर आपला महाराष्ट्र हा गुजरातमधून कधी वेगळा झाला, तर तो वेगळा झाला आपल्या इथं 1 मे 1960ला. इथपर्यंत क्लिअर तुम्हाला? पुढचं या ठिकाणी बघूया आपण. ओके, सेंटर गव्हर्नमेंट या ठिकाणी पंडित नेहरू यांनी निर्णय घेतला आपल्या इथे की महाराष्ट्र हा आता महाराष्ट्रामध्येच मुंबई राहणार. आणि त्याच्यानंतर 1 मे 1960ला आपला महाराष्ट्र गुजरातमधून या ठिकाणी काय झाला, वेगळा झाला. तर लक्षात घ्या, प्रश्न विचारला जातो, महाराष्ट्र हे कितव्या क्रमांकाचं भारतातील राज्य आहे? कितव्या क्रमांकाचं राज्य आहे भारतातील? महाराष्ट्र 14व्या क्रमांकाचं. आणि गुजरात हे कितव्या क्रमांकाचं राज्य आहे? प्रश्न विचारलेला आहे. तर आपलं महाराष्ट्र हे भारतातील 14व्या क्रमांकाचं राज्य आहे आणि गुजरात हे 15व्या क्रमांकाचं काय राज्य आहे. म्हणून 1 मे म्हणून आपण काय साजरा करतो या ठिकाणी, महाराष्ट्र दिन, कामगार दिन आणि सोबतच या ठिकाणी सेलिब्रेट करतो ते म्हणजे काय, गुजरात दिन. कारण गुजरात सुद्धा महाराष्ट्रातून त्याच दिवशी काय झालं आपल्या इथे वेगळा झालेला आहे. मग अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपण महाराष्ट्र दिन म्हणून कधी साजरा करतो, 1 मेला आपण या ठिकाणी काय करतो, साजरा करतोय. ओके, पुढची कंडिशन बघा या ठिकाणी.
हा प्रश्न एक्झामला विचारलेला आहे. ओके, प्रश्न काय विचारला या ठिकाणी लक्ष द्या. प्रश्न असा विचारला आपल्याला की 1960ला महाराष्ट्रात एकूण जिल्हे आणि तालुक्यांची संख्या या ठिकाणी किती होती? जिल्हे आणि तालुक्यांची संख्या किती होती? कधी? 1 मे 1960. ओके, काय सांगतील आपल्याला 1 मे 1960ला महाराष्ट्र जिल्हे आणि तालुक्यांची संख्या? ओके, डिस्ट्रिक्ट आपल्या इथे किती होते लक्षात घ्या, 26 होते आणि तालुक्यांची संख्या जर बघितली या ठिकाणी ही होती किती? 229. तर हा प्रश्न एक्झामला विचारलेला आहे की 1960ला महाराष्ट्रात जिल्हे आणि तालुक्यांची संख्या ही किती होती? आणि बऱ्याचशा पुस्तकामध्ये आपल्याला या ठिकाणी 134 दिलेला आहे, पण आयोगाने हेच आन्सर कन्सिडर केलेलं आहे. म्हणून तुम्हाला तालुके नेहमी या ठिकाणी लक्षात ठेवायचे की 1960ला महाराष्ट्रामध्ये तालुक्यांची संख्या ही किती होती? ही होती 229. Got it? Okay. आणि प्रशासकीय विभाग किती होते या ठिकाणी? 4. ओके, आता मला इथे सांगा बघू तुम्ही, त्यावेळेचे 4 प्रशासकीय विभाग हे कुठले कुठले होते? कुठले 4 प्रशासकीय विभाग होते त्यावेळेचे? कोकण, ओके, दुसरा नागपूर, तिसरा पुणे आणि तेव्हाचा औरंगाबाद. पण आताचं काय बोलतो आपण याला? छत्रपती संभाजी नगर. ओके, असे 4 त्यावेळेस काय होते आपल्या इथे प्रशासकीय विभाग होते. किती? 4. समजलं? ओके. आता जर बघितलं आपण तर आता या ठिकाणी आपण कंडिशन बघतो ती कधीची? 2024ची. 2024ला आपल्या महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यांची संख्या ही किती आहे? 36, तालुके 355 किंवा 358. ओके, आता 3 तालुके आपल्या इथे प्रशासनाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी निर्माण केलेले आहे. ओके, आणि ही जी तालुके आपल्या इथे हे कुठल्या जिल्ह्यातील आहेत लक्षात घ्या, मुंबई शहर. कुठल्या जिल्ह्यातील आहे? सॉरी, मुंबई उपनगर. ओके, मुंबई शहर असा जिल्हा आहे की त्यामध्ये आपल्या इथे एकही तालुका नसणारा महाराष्ट्रातील जिल्हा. कुठला जिल्हा आहे की त्या जिल्ह्यामध्ये एकही तालुका नाही, एकही तालुका नसणारा महाराष्ट्रातील जिल्हा कुठला जिल्हा आहे? मुंबई शहर. ओके, आणि 3 तालुके असणारा जिल्हा जर बघितला आपण त्या ठिकाणी कुठला येतो? मुंबई उपनगर. आणि यातले 3 तालुके म्हणजेच कुठले? अंधेरी, बोरिवली आणि कुर्ला. आणि याचं हेडक्वार्टर येतं आपल्याला कुठे? बांद्रा या ठिकाणी हेडक्वार्टर आपल्याला दिसतं. आणि हे जे तालुके मुंबई उपनगरमध्ये स्थापन केलंय हे कशाच्या दृष्टिकोनातून? तर लक्षात घ्या, प्रशासनाच्या दृष्टिकोनातून निर्माण केलेले हे काय तालुके. लक्षात घ्या, कशाच्या दृष्टिकोनातून? प्रशासनाच्या दृष्टिकोनातून निर्माण केलेले आपल्याला काय दिसतात? तालुके दिसतात. ओके, आणि ते 3 तालुके आपल्याला दिसतात मुंबई उपनगर या जिल्ह्यातील. आणि हे 3 तालुके ऍड केले त्या ठिकाणी किती होतात? 358. आणि ते ऍड नाही केले, ते सोडले तर आपल्या महाराष्ट्रात तालुके दिसतात किती? 355. मग प्रश्न असा जर विचारला तुम्हाला महाराष्ट्रात एकूण तालुके किती, तर काय आन्सर येणार? महाराष्ट्रात एकूण तालुके किती असं जर प्रश्न विचारला तर काय आन्सर येतील तुमचं? 358. ओके, आणि जर का प्रश्न असा विचारला की महाराष्ट्रात कोकण विभागातील तालुके सोडून एकूण तालुके किती असं जर विचारलं तर आन्सर काय द्याल? 300.
55. ओके, क्लिअर इथपर्यंत? त्याच्यानंतर आपण बघतोय की आता 2024 नुसार आपल्या इथे प्रशासकीय विभाग या ठिकाणी किती दिसतात? तर 6 प्रशासकीय विभाग. मग यामध्ये 2 प्रशासकीय विभाग कुठले ऍड झाले? ओके, नाशिक आणि अमरावती हे प्रशासकीय विभाग या ठिकाणी काय झाले? ऍड झाले आपल्या इथं. ठीक आहे. आता सातवा या ठिकाणी असणारा नियोजित प्रशासकीय विभाग कुठला? नियोजित प्रशासकीय विभाग कुठला आहे? सातवा. मे बी प्रश्न विचारला जाऊ शकतो की सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये असणारे प्रशासकीय विभाग हे 6 आहे, पण सातवा प्रशासकीय विभाग या ठिकाणी कुठला आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर काय सांगाल? नांदेड. लक्षात घ्या, कुठला येतो या ठिकाणी? नांदेड हा आपल्या इथे सातवा प्रशासकीय विभाग या ठिकाणी आपल्याला विचारला जाऊ शकतो. क्लिअर इथपर्यंत समजलं? तर लक्षात घ्या, 1960ला जिल्हे हे 26 होते, तालुके 229 आणि प्रशासकीय विभाग किती होते? 4 होते. आज 2024 नुसार जर बघतो आपण तर जिल्ह्यांची संख्या ही किती आहे? 36. तालुके जर बघितलं 355, 358 का आहे तर ते लक्षात घ्या, तुम्हाला एक्सप्लेन केलं मी का त्या ठिकाणी दिसतात. आणि प्रशासकीय विभाग जर बघितला आपण त्या ठिकाणी किती दिसतात आपल्याला? 6. तर हे सगळे पॉईंट्स या ठिकाणी तुम्हाला एक्झामच्या दृष्टिकोनातून काय करायचं आहे? लक्षात ठेवायचं आहे. आणि सातवा नियोजित प्रशासकीय विभाग कुठला दिसतो आपल्याला? तर तो सातवा नियोजित प्रशासकीय विभाग आहे या ठिकाणी नांदेड. Got it? काय एक्स्ट्रा पॉईंट असेल तर पेन आणि वही सोबत ठेवा, नोट डाऊन करत चला. ओके, आता बघा 1960ला आपल्या महाराष्ट्रात जे 26 जिल्हे होते, लक्षात, महाराष्ट्रात जे आपले इथे 26 जिल्हे होते ते 26 जिल्हे कुठले होते आणि कशा पद्धतीने होते? तर हा चार्ट तुम्ही जरा बघा, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल की 1960ला आपल्या महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यांची संख्या जी 26 होती ती कुठले कुठले जिल्हे या ठिकाणी 26 जिल्हे आहेत ते या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय? बघायचंय. ओके, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी 3 प्रांत डिक्लेअर केले होता. एक प्रांत होता या ठिकाणी कुठला? बॉम्बे प्रांत. कुठला प्रांत होता? बॉम्बे प्रांत. ओके, बॉम्बे प्रांतामध्ये असणाऱ्या जिल्ह्यांची संख्या ही किती होती? 13. दुसरा जो प्रांत होता आपल्या इथे तो होता हैदराबाद प्रांत, त्यालाच आताच कन्सिडर करतो आपण काय? मराठवाडा. आणि तिसरा जो प्रांत होता तो होता मध्य प्रांत, आणि आताच ते जर बघितलं आपण तर काय दिसतं आपल्याला? विदर्भ. तशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला काय होते ही कन्सेप्ट जी आहे ती कन्सेप्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची की आपल्या इथे 3 प्रांत होते आणि 3 प्रांतामध्ये 26 जिल्हे जे ते 26 जिल्हे या ठिकाणी काय केले होते आपल्या इथं विभागले गेलेले होते. हा पॉईंट तुम्हाला या ठिकाणी काय करायचं? लक्षात ठेवायचं. मग बॉम्बे प्रांतामध्ये या ठिकाणी किती भाग होते तर लक्षात घ्या, या ठिकाणी 3 भाग होते. किती भाग होते? 3. ओके, मग 3 भाग कुठले कुठले या ठिकाणी होते ते लक्षात घ्यायचं. तर पहिला भाग या ठिकाणी होता आपल्या इथे कोकण. कुठला भाग होता आपल्याला पहिला? कोकण भाग होता. ओके, मग कोकण भागामध्ये या ठिकाणी जिल्ह्यांची संख्या किती होती? कोकण भागात जिल्ह्यांची संख्या ही किती होती तर लक्षात घ्या, किती होती जिल्ह्यांची संख्या?
4. ओके. मग 4 जिल्हे कुठले होते? मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि ठाणे. असे किती जिल्हे होते? 4. ओके. कधी? तर लक्षात घ्या 1960ला. मग आता 2024 नुसार जर विचार केला आपण तर आपण इथे कोकणामध्ये एकूण किती जिल्हे आहे सध्या? का तेव्हाचं आणि आताचं कंपेअर करावं लागेल आपल्याला की किती जिल्हे, म्हणजे 59ला एवढे जिल्हे होते, तर आज सध्याच्या घडीला जर विचार केला आपण या ठिकाणी किती जिल्हे आहेत? 7. मग 7 जिल्हे कुठले कुठले? 4 ऑलरेडी होते, म्हणजे या ठिकाणी किती झाले? +3 झाले. मग +3 कुठले कुठले झाले? कुठले 3 +3 झाले या ठिकाणी? ओके. मुंबई शहरमधून कुठला झाला आपल्या इथे? मुंबई उपनगर, बरं. ओके. त्याच्यानंतर कुठला? सिंधुदुर्ग आणि कुठला? पालघर. Yes, okay. म्हणजे आत्ता या ठिकाणी हे किती ॲड झाले 2024 नुसार जर बघितले 3. म्हणजे आत्ताचा जर आकडा बघितला 2024 नुसार तर कोकण विभागामध्ये जिल्ह्यांची संख्या ही किती आहे? 7. किती आहे? 7. आणि किती वाढले त्या ठिकाणी? +3 झाले, बरोबर आहे. त्याच्यानंतर जर बघितलं दुसरा प्रदेश त्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठले कुठले जिल्हे येतात? नाशिक, पुणे, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर. असे किती जिल्हे येतात या ठिकाणी? कुठले कुठले जिल्हे झाले या ठिकाणी लक्षात घ्या. ओके. +3 या ठिकाणी जिल्हे झाले. कुठले कुठले? गोंदिया, भंडारामधून. नंतरचा जिल्हा कुठला झाला या ठिकाणी? वाशिम. ओके. आणि कुठला झाला आपल्या इथे? गडचिरोली. असे 3 जिल्हे ॲड झाले. म्हणजे सध्या किती जिल्हे या ठिकाणी? 11. कुठे 11 जिल्हे दिसतात आपल्याला? विदर्भ म्हणजेच कुठे? मध्य प्रांत. या ठिकाणी जर बघितलं तर जिल्ह्यांची संख्या ही जर बघितली आपण तर ही किती दिसतं आपल्याला इथे? 11 दिसतात आता. आणि 1960ला जिल्ह्यांची संख्या ही किती होती? 8. ओके. म्हणजेच लक्षात घ्या इथे +3 आपण बघितलंय. ओके, लक्षात घ्या कोकणमध्ये +3 झाले आपल्या इथे, नंदुरबारमध्ये +1. ओके. 3 आणि 4, 3 आणि 1 4. ओके. 4 आणि 3 7 आणि 7 आणि 3 किती? 10. ओके. म्हणजे या ठिकाणी प्लस किती झाले? प्लस किती झाले या ठिकाणी? 10. आणि +10 म्हणजेच आता किती? 36. म्हणजे 2024 नुसार महाराष्ट्र जिल्ह्यांची संख्या ही किती आहे? ओके. पण सध्या जिल्हे किती आपल्या इथे? 36 जिल्हे या ठिकाणी आपल्याला काय होतात दिसतात. किती जिल्हे दिसतात आपल्याला? 36, बरोबर. त्यानंतर लक्षात घ्या किती प्रांत होते आपल्या इथं? 3 प्रांत. ओके. आणि 3 प्रांताचा उल्लेख केला तर पहिला प्रांत कुठला होता या ठिकाणी? बॉम्बे. बॉम्बे प्रांतामध्ये जिल्ह्यांची संख्या किती होती? 13. दुसरा प्रांत जो होता तो कुठला? हैदराबाद प्रांत. जिल्ह्यांची संख्या किती होती? 5. आणि तिसरा जो प्रांत होता तो कुठला होता? मध्य प्रांत. आणि मध्य प्रांतामध्ये या ठिकाणी जिल्ह्यांची संख्या ही किती होती आपल्या इथे? 8. किती जिल्ह्यांची संख्या होती? 8. ओके. म्हणजे 13 आणि 5 आणि 8 असे किती जिल्हे होते? 26. आणि सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या जिल्ह्यांची संख्या ही किती आहे? 36. किती दिसतं आपल्याला? 36. ओके, गॉट it. इथपर्यंत समजलं सगळ्यांना?